भगिनींनो, आज या आझाद मैदान येथे आंदोलन करण्याचा आणि ठिय्या आंदोलनाचा 13वा दिवस उजाडलेला आहे. सरकारचं 13वं घालायचा दिवस उजाडलेला आहे. किती मंत्र्यांना भेटायचं, किती वेळेस मुख्यमंत्र्यांना भेटायचं, नुसत्या गप्पा आणि थापा, त्याच्या पुढं काहीही हाताशी लागलेलं नाही. अक्षरशः आता भगिनी काहीही गोष्ट गेल्या, गरम जिलेबी तेल में, काय काय गोष्ट दिल्या तरी सरकारचं डोकं ताळ्यावर येत नाहीये. दिवसेंदिवस या महाराष्ट्रातून आशा आणि गटप्रवर्तकांची आझाद मैदानाकडे येणारी संख्या याचं उदाहरण सध्या आपल्या सगळ्यासमोर आहे.
हातात फोन घेऊन,
आणि म्हणून हे सरकार आपलं नाही, आपल्या बाजूचं नाही, आशा आणि गटप्रवर्तकांचा विचार करणार नाही, हेच पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. अहो, जे म्हणतात आरोग्य मंत्र्याला घोषणा करायचा अधिकार नाही, आरोग्यमंत्री तेही कॅबिनेट पद आहे आणि त्या व्यक्तीला, त्या मंत्र्याला अधिकारच नाही असं जर म्हणत असतील तर मग विश्वास कुणावर ठेवायचा आणि कुणाला अधिकार आहे, हा खरा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्याला वाटत आहे आता सरकारनं लवकर GR द्यावा आणि गेली 12 दिवस आपण आपला प्रपंच, कुटुंब, मुलं बाळ,
सपना उभी राहा ना आता, धर ना
आपल्या कार्यक्षेत्रातील लाभार्थी
सपना,
हे सगळं सोडून आपण इथं बसलेलो आहे. गावाकडून येताना आपल्याला रिझर्वेशन मिळत नाहीये.
व्हिडिओ चालू आहे का?
रात्र रात्र एका पायावर उभा टाकून तेही संडासच्या डब्याच्या जवळ, वेळ प्रसंगी संडासच्या डब्यामध्ये सुद्धा आमच्या महिला भगिनी उभा टाकून आल्या. एवढ्या वाईट अवस्थेमध्ये आपण इथं आलो. इथं येऊन काय अगदी घसा फाटेपर्यंत बेंबीच्या देठापासून आपण ओरडतोय.
तरी पण पेंढ्याची कात्री अंगावर ओढून सोंग करणारा ढोंगी सरकार, त्यांना कशी काही जीवदया मयादया येत नाहीये. पहिल्या 3-4 दिवसामध्ये या ठिकाणी भगिनींनी अक्षरशः रडून उद्वेग व्यक्त केला. शिव्या शाप देऊन काही भगिनी या ठिकाणी पडून आहेत. कितीतरी भगिनी दवाखान्यात ऍडमिट आहेत. या ठिकाणी दररोज डॉक्टर येतात, ज्यांना थोडस दुखायल्यासारखं वाटतंय त्यांची तपासणी करतात, गोळ्या औषध देतात. अगदी त्याही परिस्थितीमध्ये आपल्या भगिनी आझाद मैदान सोडायचं नाव घेत नाही. काल या ठिकाणी मुतखडा, किडनी स्टोन झालेली भगिनी इथं आमच्या समोर विवळत होती वेदनेनं, तरी पण ती माय माऊली म्हणत होती, मला आझाद मैदानाच्या बाहेर घेऊन जाऊ नका, मला इथंच उपचार करा, माझी मानसिकता नाही आझाद मैदानाच्या बाहेर पाऊल टाकायची, माझ्या हातात माईक द्या, मला माझी भावना व्यक्त करायची, मी रिकाम्या हाताने घरी जाऊ शकत नाही आणि घरी गेले तर माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना, विशेषतः माझ्या यमुला मी काय म्हणून तोंड दाखवू. 13 दिवस आंदोलन केलं आणि रिकाम्या हाताने वापस आली, माझ्यावर हसू होईल अशा उद्वेगानं आपल्या महिला बोलत आहेत. तरी पण हे सरकार निश्चितपणे निबर आहे, हरकत नाही बहिणीनो. जिथपर्यंत तुम्ही दृढ निश्चय कराल, जितक्या दिवस.